मित्रांनो, प्रत्येक श्रीमंत व्यक्ती घमंडीच असते असं नाही. कधी कधी त्यांच्या पैशांसोबतच मनाची श्रीमंत देखील पाहायला मिळते. असाच प्रत्यय आला या व्हिडिओमध्ये. नक्की काय घडलंय चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक महिला काही पक्षी पिंजऱ्यात ठेवून ती विकण्यासाठी बसलेली असते. एक श्रीमंत व्यक्ती तिथून जात असतानाच त्या बंद केलेल्या पक्ष्यांना पाहतो. तो पैशांनी तर होताच, पण मनाने देखील श्रीमंत होता. त्याने जे काही केलं ते पाहून तुम्हालाही अभिमान वाटेल. तो तरुण त्या महिलेकडे गेला, त्या पक्ष्यांचे सर्व पैसे दिले आणि सर्व पक्षी आपल्या ताब्यात घेतले. त्या तरुणाने विकत घेतलेले सर्व पक्षी घरी न नेता तिथेच सोडून दिले. पिंजऱ्याचा दरवाजा उघडा केला आणि सर्व पक्ष्यांना हवेत सोडून दिले. या व्यक्तीने दाखवलेली पैशांची आणि मनाची श्रीमंती पाहून नेटकरी देखील खुश झाले आहेत. सर्वच लोक त्या व्यक्तीचं कौतुक करतायत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.